नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओला जे आहे ती खूप उशीर होत आहे, मलाही समजत आहे, तर त्याबद्दल तुमचे मनापासून म्हणजे सॉरी म्हणते मी सगळ्यांना की माझे व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर वेळच्या वेळेला येत नाहीत. तर आपण उद्यापासून जे आहे ते दुपारी एक दीड वाजे दोन वाजेपर्यंत लवकरात लवकर अपलोड करत जाईन. कमीत कमी दोन अडीच वाजेपर्यंत व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू तुम्हाला येत देण्याचा प्रयत्न करत जाईन. कारण बऱ्याच मैत्रिणी काय होतं की व्हिडिओ माझे पाहतात पण वेळ निघून गेल्यावर मग त्यांनाही कन्फ्यूज होतात की व्हिडिओ टाकलाय का नाही म्हणून. तर त्यासाठी तर दोन अडीच वाजेपर्यंत तर कंटिन्यू व्हिडिओ आपले येतच असतात रेग्युलर, पण ह्या दोन चार दिवसात असेच मागे पुढे होत आहेत. तर इथे पहा, आज जो आहे तर आपल्याला फिश आकार जो असतो बाहीचा ते कसा कट करायचा आहे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हीही तुमच्या ब्लाऊजचा फिश बाही करू शकतात. तर बाहीची कटिंग करायची आहे आपल्याला, तर बत्तीस साईजची बाहीची मापे सांगत आहे तुम्हाला. सेम आपल्याला जसं आपण साध्या बाहीसाठी उंची घेतात लांबी शोल्डरची किंवा मोंड्याची, ती आपल्याला घडी घ्यायची आहे. तर घडी किती घेतलेल्या आहेत, बत्तीस साईजला आपला किती येत असतो आठ, चौथा भाग किती येतो असतो आठ. आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे, टोटल साडेआठची आपल्याला घडी घ्यायची आहे. तर ही झाली आपली घडी. आता इथं लांबी घ्यायची आहे ब्लाऊजची आपल्याला, तर इथून घ्यायचं आहे आपल्याला साडेचार लांबी घ्यायची आहे आणि लांबीपासून आपल्याला पावणे एक जे आहे ती एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पावणे एक का घ्यायचं आहे, आपण एक इंच घेत असतात. तर सा तुम्हाला याला साधा बाही जे असते त्याच्यासाठी पुढचा शिलाईसाठी आणि मोंड्याच्या श साईडच्या शिलाईसाठी अर्धा इकडच्या साईडने अर्धा इकडच्या साईडने, तर त्यावेळेस तुम्हाला अर्धा अर्धा घ्यायचं असतं. पण आता इथे तुम्हाला किंवा अर्धा इंच एक इंच जरी घेतलं तरी यालाही चालतं. तुम्हाला जर इथून पलटून घ्यायचं असेल पुढच्या साईडने तर त्या वेळेस तुम्ही एक इंच घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला इथे गोट बसवायचा आहे किंवा पायपिंग बसवायची आहे विदाऊट, तर त्यावेळेस तुम्हाला पावणे एकचं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पायपिंग बसवण्यासाठी किती लागतं पाव इंच आणि शोल्डरच्या साईडने जोडण्यासाठी बाही किती लागतं अर्धा इंच. टोटल आपल्याला पावणे एक घ्यायचं असतं ज्यावेळेस तुम्हाला गोट बसवायचा आहे त्यावेळेस. तर आता हे पहा, आता इथे के काय केलेलं आहे आपण, तयार किती घेतलेले आहे साडेचार, साडेचारमध्ये आपण पावणे एक इंच मिळून घेतलेलं आहे. टोटल घडी किती झाली, आता ही लांबी किती झाली, तर ही लांबी झाली सव्वा पाचची पूर्ण. आता इथून काय करायचं आहे, ही जी आहे ती मोंड्याची बाजू आहे, ही जी आहे ती दंडाची बाजू आहे इकडच्या साईडने. तर आता इथे काय केलेलं आहे, आपला जितका दंड आहे तितका तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे फिटिंग कुठपर्यंत आहे ती तुम्ही फिटिंग नंतर करून घेऊ शकतात.
तर जसं की तुमची पाच आहे तर पाच आणि तिथून तुम्हाला एक्स्ट्रा किती लागते दोन, तर अशी मार्किंग अगोदर करून घ्यायची आहे. साधी बाही जसं आपण करतात तशी. नंतर कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला या साईडने. तर साडेचार बाहीसाठी आपण कॅप हाईट घेणार आहेत अडीच. अडीचपासून तुम्हाला मार्जिनसाठी किती लागतं दोन, दोनवर मार्किंग करून घ्यायचं आहे इथे. नंतर मोंड्याची जी बा बाजू काढत असतात आपण बॅक साईड आणि पुढची, तर हे किती घेतलेलं आहे आपण साडेआठ. साडेआठचा मध्य केल्याच्या नंतर सव्वा चार येतं, सव्वा चार घेतलं. इथून आपण अडीच घेतलेलं आहे, तसंच आपल्याला इथेही अडीच घ्यायचं आहे. तर हे पहा अडीच झालं. अडीच झाल्याच्या नंतर काय करायचं, ही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. झालं. आता इथे काय करायचं आहे आपल्याला पावणे एक म्हणजे पावणे एकलाही झाल्याच्या नंतर पावणे एक आणि एक रेषा घ्यायचा आहे. ही पण पावणे एक आणि एक रेषा आहे आणि इथे आपलं पावणे एक आणि एक रेषा, हे तीन बॉक्स झाले आपले. तर आता इथे काय करायचं आहे, बॅक साईड जे आहे ते अगोदर आपल्याला आखून घ्यायचे आहे. हेचा ही झाली आपली बॅक साईड, ही झाली आपली पुढची साईड, ही झाली आपली पुढची साईड. आता इथे फिश आकार द्यायचा आहे. ही जी भाग आहे आपला, हा जो भाग आहे तर इथून काय करायचं, कोपऱ्यापासून तुम्हाला दीड इंच अंतर एकदम कट टू कट तुम्हाला सरळमध्ये असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे इथे घेतला. नंतर या साईडने काय करायचं आहे, या साईडने घ्यायचं आहे तुम्हाला तीन आणि उभाही घ्यायचा आहे आपल्याला तीन. हे पहा आता काय करायचं आहे आपल्याला, ही आकार ही आकार आणि ही आकार व्यवस्थित असा मिळून घ्यायचा आहे. हे पहा झाला, हे आकार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ही जी भाग आहे आपल्याला नंतर कट करायचा असतो, पण बाही कटिंग करतात आपण त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला एक साईडच काढून घ्यायची आहे. या बाहीला आपल्याला साध्या बाही जर कट करायची असली तर तुम्हाला हे भाग काढून घ्यायचा आहे. आपल्याला फिश आकार काढून घ्यायचा आहे तर आपल्याला हाच भाग काढून घ्यायचा आहे. हे जे आहे ती फिश आकार हे काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता तिकडे मासा जो असतो, फिश म्हणजे मासा, तर इथे तुमचं तोंड येतं, तर मग हे एकदम ॲक्युरेटमध्ये हे असा मासा झालेला आहे. तर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा नंतर हे आपला फिटिंग झालेले आहे, हे आपण एक्स्ट्रा घेतलेला. आता आपल्याला दुसरी साईड कुठली कट करायची आहे, ही साईड कट करायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे कट केलं तर ही भा बाही जी आहे ती अशी ओपन होते. तुम्ही अशीही करू शकतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही कट करून घ्यायची आहे. ही कट करून घ्यायची आहे मध्यापासून. हे पहा, आता ही जर अशी ठेवली तुम्ही तर व्यवस्थित असा आकार येत नाही. मग त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, ही इकडचा जो भाग आहे तो आपला वेस्टच झालेला आहे, तर सेम तुम्हाला असाच घ्यायचा आहे आणि हेच साईड ठेवून इकडच्या साईडने असा विरुद्ध दिशेत, हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला हे ॲक्युरेटमध्ये हे असा फिश आकार करून घ्यायचा आहे. इकडे तुमचा हे एकदम परफेक्ट दिसत नाही, पाहू शकतात हा जो आहे तो गोल आकार आलेला आहे आपला. तर असाच आपल्याला हे दुसराही साईड तयार करून घ्यायचा. हे जे आहे ती साईडला ठेवून आपल्याला हे जे भाग आहे तो घ्यायचा आहे. कुठला घ्यायचा आहे आपण, बॅक साईडचा जो कट केलेला आहे तो घ्यायचा आहे आणि दुसरा भाग आपण असाच कट करून घेऊ. हे पहा, आता हे आपण कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे दोन्ही आपण कट करून घेतलेले आहेत. आता हे स असे ठेवून घ्यायचे आहेत एकावर एक आणि आपल्याला एक्स्ट्राचा जो भाग आहे आपला इथला तोही कट करून टाकायचा आहे. हे जे एक्स्ट्राचा आहे तो, हे पहा, आता हे आपण समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हे अशा प्रकारे तुमची फिश आकाराची बाही जी असते ती ॲक्युरेटमध्ये निघत असते. आता इथे तुम्हाला बॅक साईड आणि फ्रंट साईड काढायची आहे. इकडची आपण बॅक साईड काढायची आहे, इकडची ही जी आखून घेतलेला आहे आपण आहे तसंच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे ही पुढची बाजू झाली आपली, ही झाली आपली बॅक साईड. तर हे आपण कट करून घेऊ. तर हे पहा, आता व्यवस्थित असा तुम्हाला आकार दिसत असेल, हे पाहू शकता. आला हे व्यवस्थित आकार. आणि हे जे ठेवल्याच्या नंतर कसा येतो पहा, एकदम ॲक्युरेटमध्ये असा येत नाही. तुम्हाला ही जे भाग आहे तो असा क्रॉसमध्ये जास्त जर पाहिजे असेल, हे असाही ठेवायचा असेल तर तसाही तुम्ही ठेवून घेऊ शकता. तुमच्या आवडीवर आहे हा भाग कसा टीच करायचा आहे ते. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जी बाहीचा आकार जो आहे तो परफेक्ट कसा काढायचा आहे ते तुम्हाला आज सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की सांगा कमेंटद्वारे आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशी फिश बाही करून घेऊ शकतात. फक्त आपल्याला टीच करताना इथून टीच करायचं आहे, फक्त एवढंच टीच करायचं आहे. किंवा तुम्हाला पायपिंग बसवायची असेल तर या साईडनेही पायपिंग बसवून घेऊ शकतात, इथून या साईडने, इथून या साईडने. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.